नमस्कार मित्रांनो, सातारा गोट फार्ममध्ये स्वागत आहे. हे पहा, आपण पावसाळ्यातील नियोजनावर बोलूया. पावसाळ्यामध्ये आपण सुक्या चाऱ्यावरती खूप भर दिला पाहिजे. हे पहा, आपण कुऱ्हाडीच्या साहाय्याने आपण कट करून ज्वारीचा कडबा शेळ्यांना रोज सकाळी आणि संध्याकाळी पण देतो. सकाळ आणि संध्याकाळ. आणि दुपारची आपण ओलं देतो. ओल्यामध्ये आपण पाला, शिवरीचा पाला, चिंचेचा पाला, उंबराचा किंवा आपला सुपर नेपियर घास. दुपारच्या टायमिंगला आपण असं सुपर नेपियर, गुळवेलचा पाला असं देतो. त्यामुळे शेळ्यां आजारी पडत नाही. नेहमी सकाळी त्यांना सुका चारा दिला की त्यांना कोणत्याही प्रकारचा मावा किंवा सर्दी खोकला असं काय होणार नाही. पोट भरून सकाळी सुका चारा दिला. सुक्या चाऱ्यावरती भरपूर शेळीपालन होतं. नुसता ओलाच चारा पाहिजे असं काही नाही. सुक्या चाऱ्यावर म्हटलं तरी शेळीपालन होऊ शकतं. अशा पद्धतीनं आपण सुपर नेपियरचा पाला आपण आपल्या बोकडांसाठी बांधून ठेवतो. ते तुकडं केलं की खात नाहीत, पण असा बांधलेला पाला खूप आवडीनं खातात. जाड जाड बुडकेच राखतात, बाकी सर्व खाऊन टाकतात. अशा पद्धतीनं आपण ज्वारीचा कडबा जमा करून ठेवलेला आहे. शेळ्यांच्या वरतीच आपण थोडं माच करून त्याच्यावरतीच असा ज्वारीचा कडबा असा जमा करून ठेवलेला आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये आपल्याला याचा उपयोग करता येईल. पुढच्या वेळेस आपण सोयाबीन भुसकट, पावटा, तूर अशा वेगवेगळ्या कडधान्यांचा भुसा आपण जमा करून ठेवणार आहे. त्यामुळे आपल्याला पावसाळ्यामध्ये त्याचा खूप फायदा होऊ शकतो आणि आपल्या शेळ्यांमध्ये पण पुढच्या वर्षी वाढ होणार. त्यामुळे आपल्याला सुका कडबा किंवा सुका सोयाबीन भुसकट वगैरे असं भरपूर जमा करून ठेवावं लागणार आहे. त्याचं नियोजन आपण आत्तापासूनच करणार आहोत, पण त्यासाठी आपली पेरणी होणे गरजेचं आहे. आमच्या भागामध्ये भरपूर पाऊस पडत असल्यामुळे पेरणी काय पंच्याहत्तर टक्के प्रमाणात झाली नाही. त्यामुळे सोयाबीन वगैरे सोयाबीन भुसकट थोडं कमी प्रमाणात उपलब्ध राहणार आहे.
त्यासाठी आपल्याला ज्वारीचा कडबा भरपूर प्रमाणात साठवून ठेवावा लागेल. ज्वारीचा कडबा होऊ शकतो, तो आपण जमा करून ठेवणार. त्याने शेळ्यांवरती चकाकी वगैरे येण्या येणार. शेळ्या आवडीने पण पाला खातात. असं नियोजन आपलं आहे. पावसाळ्यामध्ये सुका कडबा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त प्रमाणात दिला तरी चालेल. त्यामुळे शेळ्यांमध्ये आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी राहील. त्यामुळे सुका कडबा यावरती व्हिडिओ बनवावा वाटला. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.